ध्यानाची प्रत्येक अवस्था ही जागृत करता आली पाहिजे. ज्यांना अनुभव नाही त्यांना नुसते श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचे ध्यान ही सामान्य क्रिया वाटते, पण जी लोक ध्यान आवडीने करतात ती ध्यानाची प्रत्येक पायरी जागृत करत असतात. जागृत हा शब्द नाही तर अनुभव आहे. तुम्हाला उदाहरण देऊन समजावतो. जेव्हा अनेक वर्षांचा ध्यानाचा अनुभव असलेली व्यक्ती ही ध्यान करते तेव्हा तेव्हा पुढील प्रमाणे अनुभव येतात. पहिला, संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित होऊन वेळेचे अस्तित्व नष्ट होऊन जाते. दुसरा, श्वास आत घेताना व बाहेर सोडताना जाणवते. जसे दुचाकीवरून प्रवास करताना आपल्याला हवा जाणवते, अगदी तसेच श्वास आत बाहेर घेताना साधकाला जाणवते. तिसरा, काही जास्त खोलवर जाऊन ध्यान करतात तेव्हा श्वास आत घेताना व बाहेर सोडताना वादळाची अनुभूती येते. चौथा, आजूबाजूचे काही ऐकू येत नाही, जाणवत नाही. पाचवा, जेव्हा जागृत अवस्थेत येतात तेव्हा आजूबाजूचे जाणवायला लागते आणि इतकी क्षमता जागृत झाली असते की नकारात्मक लगेच ऐकणे बंद करून टाकतात. सहावा, बाहेर निघतात तेव्हा जसे पाहिजे तसे घडत जाते. फक्त पुढील व्यक्ती जास्त शक्तिशाली असेल तर ते ऊर्जा आणि कंपनी याद्वारे जाणून येते. तेव्हा आपल्या शक्तिशाली व्यक्तीला आदर व्यक्त करून त्यांना पहिले प्राधान्य दिले जाते. ही जागृत अवस्था यायला 3 वर्षे जातात. 3 वर्षे म्हणजे नुसते करायचे म्हणून नाही, तर मनापासून आणि आवडीने केले तरच अशी जागृत अवस्था विकसित करता येते. म्हणून ध्यान स्वतः करा किंवा कुठच्याही गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करा. जर मनापासून केले आणि एक दीर्घ कालावधी दिला तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर नाही. सातत्य, चिकाटी, स्वयंशिस्त आणि दृढ इच्छाशक्ती याला पर्याय नाही. इथे किंमत चुकवावी लागते, पण मिळते ते सर्व अमर्याद असते. धन्यवाद. अश्विनी कुमार.